आदाब, जय हिंद, जय भारत. मैं हूं हनान फातिमा. हम आपका हार्दिक स्वागत करते हैं बीटीएस न्यूज चैनल पर. BTS news channel India की हर सच खबर आप तक पहुंचाते हैं.
Munir Mirza, Chief Correspondent of B T S Channel, with my colleague Francis Fernandez, Shanu Lode and Shekhar Lawate. At just around about two, three days back, there was a news by Ravi Dhangekar pinpointing against various leaders and all. अच्छा रवी धंगेकर साहेब, तुम्ही बोटं उचलताय की दीपक भाऊ मानकर असा माणूस आहे, काय काय कांड होते, हे होते. तुमच्याकडे पुरावा काय पहिले द्या ना. आम्ही तुम्हाला पुरावा देतो. सुरेश कलमाडी साहेबचा, त्याला तीन वर्ष ठेवलं होतं दिल्लीच्या जेलमध्ये, कॉमनवेल्थ गेमचे इतके एशियन गेमचे पैसे खाल्ले होते. आणि तुमचा पक्ष पहिले बघा आणि तुमचे बॅकग्राऊंड स्वतःचा बघा आणि आमचे नेतेवर तुम्ही बोटं उचलायचं नाही. सगळं कांड आहे आमच्याकडे, पेटी भरून कांड आहे. तुम्ही तिकडे जगा मुसलमानच्या समाजची जगा खाल्लेली आहे, ते बी आमच्याकडे पुरावा. आणि तुम्ही पबचं म्हणले, पबमध्ये तुमची नेते बसले ना तेवारी मॅडम, ते काय पोलीस कंप्लेंट करत नाही की असे असे धंदे चालू आहे, हे चालू आहे. आणि आम्ही कोणाला सोडत नाही. ते हायकोर्टने निर्देश दिलेला आहे, तुमच्यावर कॉन्टम कॉन्टम ऑफ the court होणार आहे की तुम्ही म्हणले की कसे सुटले, आम्ही सोडवले, तुम्ही पुरावा द्या ना मला. दीपक भाऊ मानकरच्याकडे असे कोण खाली आज जात नाही. आला तर माणूस काय करतोय, त्याची अडचण सुटते, तुम्ही कोणाला मदत केली हे दाखवा ना. आता तुम्ही पडले, तुम्ही पूर्ण संपून संपून जाणार आहे. इलेक्शन थांबा, लोकांना सगळ्यांना कळायला आहे असा माणूस आहे. त्याचा पक्ष कोणाचा? अजितदादा पवारचा पक्ष आहे. आम्ही काय तुम्हाला घाबरत नाही, हे आमचे लोक आहे. दीपक मानकर म्हणजे पुण्याची शान आहे, पुण्याची जान आहे, गरिबांची जान आहे. आणि जे तुम्हाला म्हणलं ना welcome आहे पार्टीमध्ये, काय welcome नाही आहे तुम्हाला. कोण असं ना मुडबल, कोणती पुढारी पुढारी लोक आहे तुम्हाला welcome. अरे तुम्ही आम्हाला डॅमेज करताय का? पैसे देऊन चॅनलवाल्या बोलून काय बी बोलायचा. अरे आमचे दीपक भाऊ मानकर म्हणजे एक नंबर आहे. अरे कोथरूडला तू येऊन थांब ना, तुला माहीत पडणार इलेक्शन कसा होतंय. आणि तू काय म्हणतो चंद्रकांत पाटील साहेबासाठी? अरे चंद्रकांत पाटील म्हणजे देवासारखा माणूस आहे, सगळ्याला मदत करणारा माणूस आहे. त्याला लोक म्हणताय चॉकलेट मॅन. कोणी बी गेलं पाहिजे, माझी अडचण आहे, चंद्रकांत पाटील साहेब तर पहिले चॉकलेट देतो. इतका शानदार माणूस आहे. तसा दीपक मानकर साहेब आहे. रात्री दोन वाजता जावा, चार वाजता जा, एक वाजता जावा, तुमच्याबरोबर थांबणार आहे, एकदम थांबणार आहे. आम्ही काय तुम्हाला घाबरत नाही. तू काय करायचं बोटा उचल. आमचा दीपक भाऊ म्हणजे एक नंबर आहे. कोणाच्या लफडेमध्ये काय नाही आहे. लोकांना काय अफवा उडायची पडलेली आहे की दीपक मानकर असं आहे तसं आहे. आणि जे डबा वाटलेले तुझ्याकडे तुला इन्फॉर्मेशन देत आहे ना, आमच्या पक्षाचे कोणते आहे मुठभर लोक, ते घाबरताय. आज इतका मोठा पक्ष झालाय पुणेमध्ये आणि किती आमदार आम्ही निवडून दिले. आता कॉर्पोरेशनला बघ पुरा साफच करून टाकणार. आणि तू काय कोण म्हणलाय तुला welcome आहे आमच्याकडे? काय welcome welcome नाही आहे. तू आता आम्हाला ब्लॅकमेलिंग करतोय, तो पुढे काय करणार?
उद्या अजितदादाला ब्लॅकमेलिंग करणार तू. माझी एकच रिक्वेस्ट आहे. आणि हे बाया आलेत माझ्याकडे, राष्ट्रवादीच्या बाया, ते तयारीमध्ये आहे, त्यांना माहित आहे तुला धडा कशा शिकवणार तुला. ही आमची करुणा मॅडम. बोला मॅडम.
नमस्कार, मी करुणा अँथोनी, पुणे शहर उपाध्यक्ष. आम्ही दीपक भाऊ मानकर विरुद्ध एक पण शब्द ऐकून खपून घेणार नाही. दीपक भाऊ मानकर आमचे देव आहे आणि आम्ही त्यांच्याबरोबर उभं आहे आणि जो पण त्यांच्या विरुद्ध काय पण बोलणार आहे, आम्ही अजिबात खपून घेणार नाही आहे. रवींद्र धंगेकर साहेब, तुम्ही तुमचं जे आहे तो तुम्ही विषय तो जो विषय तुमची बोलता आहे ते विषयावर ठाम राहा. जो विषय तुम्ही बोलताय ते वेगळं ठेवलं तुम्ही आणि आमच्या दीपक भाऊ मानकरवर बोटं उचलता तुम्ही. तुम्ही अजिबात असं करा तर तुमची हे नाही आहे. तुम्ही अजिबात आम्ही खपून दे घेणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा.
धंगेकर साहेब, आमची एकदम तयारी आहे तुमचे तुमच्याकडे यायला. आणि ते जे शब्द वापरला तुम्ही प्रूफ करा. काय हायकोर्टमध्ये अशीच बसले का जज? तुमच्यावर कॉन्टेम्प्ट ऑफ the court लावणार आहे आता आम्ही. आम्ही दरखास्त करणार आहे स्वतः की तुम्ही असं म्हणता कसं सुटता, ते काय करताय ते तुमच्या विषय नाही आहे. काय काय काळा बाजार आहे आम्हाला माहिती आहे. दीड वर्षामध्ये तुम्ही होते ना आमदार, काय काय केले आम्हाला सगळंच माहिती आहे. एकच रिक्वेस्ट आहे, परत करू नका. आमची जे महिला सेना आहे लई डेंजर आहे. तुम्हाला आता बाईनी करुणाताईंनी तुम्हाला आव्हान केलं आहे, पुढे बघा काय काय होतं आहे. हे तो आता आमची फिल्मची पहिला स्टॉप तुम्हाला दाखवला आहे आणि लास्ट स्टॉप कसा होणार तुम्ही बघून घ्या. आणि तुमचे काय आहे ना, तुमचे नेते त्यांचे धंदे चालू आहे सगळे बाजू, ते बघा जाऊन कल्याणनगरला तुमचे पुढारी राहताय तिकडे, का दरखास्त देत नाही पबमध्ये दारूचे धंदे चालू आहे म्हणून, का त्यांना पाकिट येत आहे? आणि पोलीसवर बोटा उचलू नका, पोलिसाला सगळंच माहीत आहे कोण कसं आहे. आणि सी पी साहेब काय करत नाही, सी पी साहेब एक नंबर माणूस आहे, त्याला सगळं माहीत आहे सगळ्यांचे बॅकग्राऊंड काय. आणि कोथरूड कोथरूड भाई मारण्यासाठी बोलू नका, ते आतमध्ये गेले काय केले ते त्यांना माहिती आहे कसं बाहेर यायचं आहे आणि कोण कोणाला मदत करत नाही. आणि तुम्ही इलेक्शनला थांबा, ते जे भाई मारणार लोक तुम्हाला दाखवतील कसे तुम्ही निवडून येतात. मी भाईला स्वतः सांगणार आहे की भाई हे आपले विरोधात लोक असं बोलतायत, तुमचं काय झालं आहे ते तुमचं पर्सनल आहे. आणि म्हणले असं झालं आहे ते झालं आहे, तुम्ही आमचे पक्षमध्ये अजिबात बोलू नका. आम्ही बघू, चंद्रकांत पाटील साहेब बघू, दीपक मानकर साहेब बघू, आणि तुम्ही काय बोटं उचलू नका. तुम्ही किती साफ आहे पहिले बघा. हा तुम्ही जावा बाथरूममध्ये स्वतः बघा आपण किती क्लीन आहे. आणि कोण तुम्हाला बोटं देते आहे welcome, कोण welcome नाही आहे तुम्ही. ते welcome कोणी म्हणलं त्याला विचारा. Munir Mirza, chief correspondent B T S channel with my colleague Francis Fernandes, Shanu Lunde, Shekhar Lawate, Pune.